एका बादलीत 20 लिटर पाणी मावते, तिचा 3/5 भाग भरलेला आहे, तर बादली पूर्ण भरण्यासाठी किती पाणी लागेल? एका बादलीमध्ये बादली 20 लिटर पाणी मावते म्हणजे तिची क्षमता बादलीची 20 लिटर आहे, तिच्या 3/5 भाग भरलेला आहे, म्हणजे 5 भागापैकी 3 भाग पाणी भरलेला आहे. तर पहा मग पूर्ण पाणी किती भरलेलं आहे बादलीमध्ये? 5 भागापैकी 3 भाग भरलेला आहे म्हणजे किती पाणी भरलेलं आहे हे अगोदर काढूया. 3/5 म्हणजे 5 भागापैकी 3 भाग पाणी भरलेला आहे. 5 भाग म्हणजेच 20, लक्षात घ्या, 5 भाग म्हणजे पूर्ण क्षमता 20. तिरपा गुणाकार करायचा, 3 गुणिले 20 छेदस्थानी 5, 5 1 5, 5 चौक 20, 3 चौक 12, 12 लिटर पाणी बादलीमध्ये ऑलरेडी आहे. 12 लिटर पाणी बादलीमध्ये आहे. तर बादली पूर्ण भरण्यासाठी किती लिटर पाणी भरावं लागेल? आता 12 लिटर आहे ऑलरेडी, तिची क्षमता 20 लिटर आहे, म्हणजे वरचं 8 लिटर पाणी भरावं लागेल. म्हणजेच 20 लिटर वजा 12 लिटर म्हणजे 8 लिटर पाणी, 8 लिटर पाणी भरावे लागेल.